गेल्या बारा वर्ष पहिल्या बसच्या माध्यमातून आणि आता ट्रेनच्या माध्यमातून मोदी एक्सप्रेस या नावानं आम्ही कोकणवासियांना सुखरूप गणेश चतुर्थीसाठी गावाकडे पाठवण्याची सेवा देत आहोत. भाजपचे आम्ही सहकारी कोकणातील रहिवाशांसाठी गाड्या सोडल्या. मोदी एक्सप्रेसमार्फत गावी नाचत नाचत गावकऱ्यांना पोहोचवतो. लोकसभेत महायुती एक्सप्रेस कोकणात सुसाटत दिसली. कोकणात भरभरून प्रतिसाद मिळाला. खासदारापेक्षा अधिक आमदार निवडून येतील. आमचे विरोधक त्यांनी सहा ट्रेन सोडाव्यात, सकारात्मक स्पर्धा करावी. महायुतीच कोकणवासियांची सेवा करते, तसा प्रयत्न विरोधकांनी करावा. महाविकास आघाडीचे लोक घाणेरडं राजकारण सोडून काहीही करत नाहीत. बालेकिल्ला जिथे एकही खासदार आमदार नाही तो ठाकरेंचा बालेकिल्ला, जिथे ठाकरेंना दोन दोन तास बिलात लपून मग पोलिसांच्या गराड्यातून बाहेर काढावं लागतं. मी स्पष्ट बोलतो, माझा बॉस सागर बंगल्यावर बसतो, पण महाविकास आघाडीच्या नेत्यांचे बॉस कुठे बसतात ते शोधण्याची वेळ आलेली आहे. संजय राऊत यांचा बॉस कुठे बसतो हाच एक मोठा प्रश्न आहे. नाना पटोलेंचा जुना बॉस हा पण सागर बंगल्यावरच होता. संजय राऊत यांना आकडेवारी भ्रष्टाचाराची भाषा जास्त समजते. त्यांनी साधी खिचडी सोडली नाही, कोरोनाच्या काळात औषध सोडली नाही. तर काँग्रेस राष्ट्रवादी यांनी भ्रष्टाचारामध्ये पी एच डी केलेली आहे आणि म्हणून त्यांना आजूबाजूला काही दिसणार नाही. जेवढा खर्च अपेक्षित होता तेवढा व्यवस्थित केला आहे. संजय राऊत यांनी मल यांनी वेळ मिळाला की माझ्या घरी यावं, मी त्यांना कागदपत्र दाखवतो आणि कागदपत्र दाखवून झाल्यानंतर मी त्यांना सुरक्षित घरी सोडतो.
मध्ये सगळं पारदर्शक कारभार झालेला आहे. कधी संजय राजाराम राऊतनी वेळ काढून माझ्या घरी आणून बसले तर सगळे कागदपत्र दाखवतो आणि कागदपत्र दाखवल्यानंतर सुखरूप घरी सोडीन एवढी गॅरंटी आहे.
मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. संजय राऊत म्हणतायत की इव्हेंटवर खर्च केला जातोय, मात्र शेतकऱ्यांकडे द्यायला यांच्याकडे काय राहिलेलं आहे?
जेव्हा यांचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, जेव्हा ह्याचा स्वतःचा मालक जेव्हा <clears throat> राज्याचा मुख्यमंत्री होता, तेव्हा कोकणात पण असंख्य वादळे आली तेव्हा एक दमडीही पण ह्याला कोणी द्यायची हिंमत दाखवली नाही. आमचं महायुतीचं सरकार जेव्हा जेव्हा कुठलंही अशा पद्धतीचं संकट महाराष्ट्रावर आलंय तेव्हा अपेक्षेपेक्षा जास्त पैसे देणारं हे सरकार आहे. म्हणून महा म्हणून <clears throat> आणि त्या पैशामध्ये कुठली चोरी करण्याची पण हिंमत जशी हे लोकांनी कोरोनामध्ये केली तसे आमचे कोणी करत नाही. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगीन, तुला जेवढं कळतं तेवढं थोबाड उघड, हे तुझ्या हिताचं आहे.
तुमच्या विरोधात हाजी अराफत शेख जे आहेत, कुर्ल्यामध्ये त्यांनी पोस्टर लावलेले आहेत आणि अगदी खालच्या भाषेत त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी म्हटलं की हिंमत असेल तर समोर या, मीही तयार आहे.
असं आहे ना, ह्या गोष्टीची दखल आमचे प्रदेश अध्यक्ष आणि मुंबई अध्यक्ष घेतील, त्याबद्दल मला बोलण्याची काही गरज नाही. त्यांना प्रदेश अध्यक्षांना ह्या विषय हाताळण्याचा पूर्ण अधिकार आहे.
पण संघाने एक प्रकारे तुमच्यावर जबाबदारी जी टाकली की हिंदुत्वात कुठलंही कॉम्प्रोमाइज नाही, तुमच्या सगळ्या ठिकाणी प्रतिसाद चांगला येत असताना पक्षातल्याच अशाही लोकांनी भूमिका घेणं हे कितपत योग्य वाटते?
तुमच्या
मग माझं काम आहे हिंदुत्वाची बाजू लावून धरणं, जे चुकीचं आहे ते चुकीचं म्हणणं.
आम्ही कुठ कोणावरही पहिला अंगावर चालून गेलेलो नाही. जे अंगावर आले त्याला आम्ही उत्तर दिलेलं आहे. आता त्याबद्दल अगर आमच्या पक्षातले माझे काही सहकाऱ्यांचं वेगळं मत असेल तर आमच्या प्रदेशाध्यक्ष आणि वरिष्ठ पातळीचे लोक बघून घेतील. ते डिपार्टमेंट माझं नाही, माझं डिप डिपार्टमेंट आहे हिंदुत्व आणि स हिंदू समाजाचं संरक्षण करणं, ती जबाबदारी माझ्यावर आहे. आणि मी माझ्या पद्धतीने कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्ता होण्याच्या अगोदर मी पण एक स्वतः एक हिंदू आहे आणि म्हणून मी ती माझी भूमिका राबवतो आहे.
नगरनंतर भिवंडीत सुद्धा तुमच्या विरोधात गुन्हा दाखल जो आहे तो झालेला पाहायला मिळतो.
शेवटी बघा, मी गुन्हे दाखल होतील या भीतीने माझं हिंदू समाजाच्या बाजू घ्यायला बंद करणार आहे का? ते तर काय होणार नाही. जे आमच्या अंगावर चालून येतील त्यांच्या विरोधात मी बोलणारच. म्हणून ह्यांना कुठेही कितीही गुन्हे दाखल करून दे, मी माझ्या धर्मासाठी जेवढा आवाज उचलायचा आहे, जेवढा आक्रमक व्हायचं आहे, मी आक्रमक ह्या पुढेही होणार.
शरद पवारांनी एक वक्तव्य केलेलं आहे की संख्याबळ जे आहे ते महत्त्वाचं असणार आहे मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच जे आहे ते ठरेल कुठल्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल. म्हणजे उद्धव ठाकरे वारंवार म्हणतायत की जाहीर करा चेहरा, परवा पवारांनी असं म्हटलंय.
हो म्हणजे हो म्हणजे उद्धव ठाकरेची लायकी दाखवून दिलेली आहे अप्रत्यक्षपणे. उद्धव ठाकरे जे दिल्लीला गेले म्हणजे नुसतं मुजरा करायचा राहिलेला, बाकी सगळे कार्यक्रम करून आलेले होते मुख्यमंत्री पदासाठी. आता पण ज्या अर्थी पवार साहेबांचे सारखे ज्येष्ठ महाविकास आघाडीच्या नेतृत्वाने अगर अशी भूमिका घेतली तर उद्धव ठाकरेचं दुकान मुख्यमंत्री संदर्भात कायमस्वरूपी बंद झालेलं आहे.
अ, सर, बलात्काराचा आरोप असणाऱ्याला काल पक्षप्रवेश अ, देण्यात आलेला आहे मातोश्रीवर. त्यावर कुठेतरी आता उबाठा गटात नाराजी तयार झालेली आहे.
शेवटी उद्धव ठाकरेंच्या त्या उबाठामध्ये अशाच पद्धतीचे लोक आज भरभरून भरलेले आहेत. स्वतःचा मुलगा जो त्याच्याबरोबर राहतो त्याच्यावर त्याच्यावर बलात्काराचा आणि सामूहिक बलात्काराचा दिशा सालियनचा आरोप आहे. ज्याच्याबरोबर तो काल शिवबंधन बांधून घेत होते उद्धव ठाकरे, त्या संजय राजाराम राऊतवर डॉक्टर सपना पाटकरने हल्लीच आरोप केलेले आहेत. म्हणजे आता तुम्हाला उबाठामध्ये अगर प्रवेश करायचा असेल तर तुमच्या बायोडेटावर तुम्हाला उल्लेख करायला लागेल किती महिलांचा आम्ही अत्याचार केलेला आहे, किती बलात्कार केसमध्ये आमचं नाव आहे. जेवढे जास्त केस आहे तेवढा लवकर प्रवेश. हे आता क्वालिफिकेशन उबाठाचं तयार झालेलं आहे.
एस टीचं आंदोलन आहे, कोकणात जाणारे सगळे चाकरमाने आहेत, त्यामुळे त्याचा त्रास देखील आहे सणासुदीच्या काळात.
सणासुदीच्या काळात हे आंदोलन होतं.
मी कालपासून त्या आंदोलनावर आम्ही नजर ठेवून आहे. माननीय मुख्यमंत्री आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री या सगळ्या घटनेवर बारकाईने लक्ष, आज त्याच्याबद्दल बैठकी आहेत. आमचे गोपीचंद पडळकर असो, आमचे सदाभाऊ खोत असो, हे सगळ्या जणांनी एस टी कामगारांची ला बाजू लावून धरलेली आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या काही तासामध्ये, दिवसांमध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या मनाप्रमाणे गोड बातमी येईल आणि त्यांनाही गणपती बाप्पा मोरया बोलण्याची संधी भेटेल.
एक बातमी सर, एक बातमी समोर आलेली आहे, भाजपचा मुख्यमंत्री व्हावा यासाठी संघाने आता नवनवीन रणनीती जी आहे ती आखलेली आहे आणि तसे प्रयत्न जे आहे ते संघ मैदानात उतरले आहे.
संघ मैदानात उतरले.
शेवटी बघा, ही वरिष्ठ पातळीची रणनीती आहे. तुम्ही एका छोट्या कार्यकर्त्याला तो प्रश्न विचारू नये असं माझं मत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी Ahmednagar, Pune, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar, Solapur, Kolhapur, Sangli, Satara, Mumbai, Thane, Palghar, Ratnagiri, Raigad, Sindhudurg, Nanded, Osmanabad, Beed, Aurangabad, Nagpur, Gadchiroli, Bhandara, Gondia, Akola, Yavatmal, Buldhana येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.